महाराष्ट्र राज्यातील तमाम कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, तुमच्याकरिता एक अतिशय महत्त्वपूर्ण बातमी घेऊन आलेलो आहे. राज्य शासन सेवेतील अकार्यात्मक पदांची वेतन निश्चिती याप्रमाणे करण्यात येते. या संबंधाने सविस्तर वृत्त जाणून घेण्याकरिता व्हिडिओला पूर्ण बघा. काही शंका असल्या तर कमेंट्स करून लिहू शकता. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. तर मंडळी, चला व्हिडिओला सुरुवात करूया. बंधूंनो, राज्य शासन सेवेतील अकार्यात्मक पदांना वेतन निश्चितीबाबत या लेखांमध्ये परिपूर्ण माहिती देण्यात आलेली आहे. अरेखक, अनुरेखक तसेच मंत्रालयीन कक्ष अधिकारी तसेच शिक्षक वर्गीय कर्मचाऱ्यांना अशा प्रकारची अकार्यात्मक वेतन श्रेण्या लागू करण्यात येतात. अशा प्रकारच्या कर्मचाऱ्यांना ठराविक काळानंतर वाढीव वेतन श्रेण्या, वेतन स्तर मंजूर करण्यात येत असतील, परंतु त्यांच्या जबाबदाऱ्यामध्ये वाढ होत नसतील, त्यांना अकार्यात्मक वेतन स्तर म्हटले जाते. ज्या दिवसांमध्ये नवीन वेतन स्तर कर्मचाऱ्यांना मंजूर केले जाते यामध्ये 3 वर्षे, 7 वर्षे, 12 वर्षे आणि 24 वर्षे या त्या दिवशी मूळ वेतन स्तरातील वेतना एवढी रक्कम जर नवीन अकार्यात्मक वेतन स्तरात आल्यास त्याच टप्प्यावर सेलवर वेतन निश्चिती होईल व वेतनवाढीची दिनांकमध्ये बदल होणार नाही. तसेच ज्यावेळी मूळ वेतन स्तरातील वेतन एवढी रक्कम नवीन अकार्यात्मक वेतन श्रेणीत नसल्यास पुढील टप्प्यावर वेतन निश्चिती करण्यात येते. अशा अकार्यात्मक वेतन निश्चितीची जर दिनांक ही 1 जुलै ते दिनांक 1 जानेवारी या कालावधीमध्ये येत असल्यास वेतनवाढीची दिनांक ही येणारी 1 जुलै ही असेल. परंतु जर ही वाढ जर दिनांक 2 जानेवारी ते दिनांक 30 जून या दरम्यान असल्यास पुढील वेतनवाढ येणाऱ्या दिनांक 1 जानेवारी रोजी असेल. या संदर्भात वित्त विभागाच्या दिनांक 30 जानेवारी 2019 मधील नियम 10, 13 व दिनांक 6 नोव्हेंबर 1984 मधील तरतुदीच्या आधारे येणारे वेतन निश्चितीचे उदाहरण मी स्क्रीनवर स्क्रोल करतोय, तुम्ही ते पाहू शकता, वाचू शकता आणि आपले कॅल्क्युलेशन करू शकता. यामध्ये जर तुम्हाला काही शंका असतील तर कमेंट्स करून नक्की लिहा. चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर मित्र चॅनलला प्लीज एक सबस्क्राईब करा, मोफत असते, परंतु अशा प्रकारचे सबस्क्राईब केल्याने तुम्हाला सर्वप्रथम या चॅनलवरती व्हिडिओ पाहायला मिळतील. तर चला बंधूंनो, परत भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओ. तोपर्यंत धन्यवाद. आणि हां, कमेंट्समध्ये प्लीज आपल्या जिल्ह्याचे नाव लिहायला विसरू नका. Thank you. Jai Maharashtra.